मिरज सहकार महर्षी गुलाबराव पाटील यांनी महाराष्ट्राच्या सहकार चळवळीला वैभवाच्या शिखरावर नेलं. राज्याच्या ग्रामीण भागाचा कायापालट केला. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार आणि सामान्य माणसाचे जीवनमान उंचावले. गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुल हे त्यांचे जिवंत स्मारक आहे. तो वारसा पृथ्वीराज पाटील समर्थपणे चालवत आहेत, असे प्रतिपादन आमदार सत्यजित देशमुख यांनी केले. गुलाबराव पाटील यांच्या 36व्या स्मृतिदिनानिमित्त गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुलात आयोजित कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. संकुलाचे संस्थापक पृथ्वीराज पाटील अध्यक्षस्थानी होते. ऋतुराज पाटील यांनी स्वागत केले. संकुलाच्या वाटचालीचा आढावा घेतला. सत्यजित देशमुख यांचा विधानसभा निवडणुकीतील विजयाबद्दल सत्कार करण्यात आला. सत्यजित देशमुख म्हणाले, पृथ्वीराज पाटील यांनी निष्ठावंत कार्यकर्त्यांचे भक्कम नेटवर्क बांधले आहे. जनता त्यांच्या बरोबर आहे, मात्र आता खेकडा प्रवृत्तीच्या लोकांमधून त्यांना बाहेर पडलं पाहिजे. सकारात्मक ऊर्जेच्या राजकारणातून जनहितासाठी योग्य निर्णय घेण्याची वेळ आली आहे. गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुलाच्या विस्तारात आणि SANGLI च्या विकासासाठी तुम्हाला शासनाचे सहकार्य मिळवून देण्यात मी तुमच्या बरोबर आहे. पृथ्वीराज पाटील म्हणाले, गुलाबराव पाटील यांनी 40 वर्ष जिल्हा बँक आणि सहकार क्षेत्रात अनेक राज्यस्तरीय संस्थेत उच्च पदावर काम केले. शिवाजीराव देशमुख साहेब जसे सुसंस्कृत आणि विनयशील नेते आहेत, तसेच माझे मित्र सत्यजित देशमुख आहेत. गुलाबराव शैक्षणिक संस्था म्हणजे गुलाबरावांचे जिवंत स्मारक आहे. यावेळी गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे विश्वस्त समन्वयक प्राचार्य सतीश पाटील आणि सर्व शाखांचे प्रमुख, स्टाफ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
उल्लेख करणं गरजेचं आहे. ह्यांचे पिताश्री आणि आम्ही विलिंग्डन कॉलेजच्या ग्राउंडवरती फिरायला असायचो आणि बघता बघता म्हणजे एवढी चांगली तब्येत, काय झालं कुणास ठाऊक, दृष्ट लागल्यासारखे त्यांचं दुर्दैवानं आपल्यातनं ते निघून गेले. पण ऋतुराजची सुद्धा तुम्ही बाबा खूप चांगल्या पद्धतीनं काळजी घेतलेली आहे आणि त्यांना पित्याचं जाण्याचं सावट सुद्धा त्यांच्या डोक्यावरती येऊन दिलेलं नाही. तुम्ही त्यांच्या पित्याचीच भूमिका पार पाडताय, हे सुद्धा बाबा अत्यंत महत्त्वाचं आहे. आता हे गरजेचं आहे, हे गरजेचं आहे. शेवटी blood is thicker than water. आपल्याला शेवटी काय आहे, जीवनात आल्यानंतर आपण एवढं सगळं वैभव उभा केलं, जाताना आपण काही हेलिकॉप्टरमध्ये घेऊन जाणार आहे काय? सगळं इथं ठेवून जायचं. आपल्याला मिळवायचे ती माणसं मिळवायची, ती नाती जपायची आहेत. आता ह्या तुमच्या आत्यांचा, मला वाटतं तुमच्या बहिणीचा मुलगा आहे निखिल, तिची किती काळजी घेतली तुम्ही आतापर्यंत? तुम्ही त्याच्या संदर्भातलं लालन पालन पोषण संगोपन, त्याला मदत आणि त्याला कॉन्फिडन्स देण्याचं जे काम आहे ते सगळ्यात महत्वाचं आहे. इथं उपस्थित असलेले आमच्या बिपिन दादांचा सुद्धा इथं उल्लेख करणं गरजेचं आहे. तुमच्या पाठीमागं ठामपणे सातत्यानं त्यांनी तुमची पाठराखण केलेली आहे. अजयचा आमच्या इथे या निमित्तानं मी उल्लेख करतो.
अत्यंत उमदा कार्यकर्ता आहे, सामाजिक आवड आहे, काही ना काहीतरी भरीव करायच्या संदर्भातला ध्यास आहे, प्रयत्न करतोय आणि त्या माध्यमातून सामाजिक प्रक्रियेमध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. आमचे स्वप्नील देशमुख साहेब इथं खास इथं आलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे अन्य असणारे सतीश पाटील साहेब कॅम्पस डायरेक्टर साहेब आहेत, अन्य असणारे सर्व आमचे असणारे शिक्षक आणि मुख्याध्यापक असतील, मुख्याध्यापक असतील. आज बघता बघता ज्याला आपण म्हणतो का नाही, नवरा बायकोंनी एक अशी ज्याला आपण वेलू लावला होता आणि तो गगनाला आता गवसणी घालायला निघालेला आहे. म्हणजे सोपी बाब नाही आहे. सुरुवात करत असताना होमिओपॅथी कॉलेज इथं आपण आणलं त्यावेळेसचा सगळा काळ मला आठवतोय. त्या काळात तुम्ही प्रगती करत करत मग GNM गेलं, ANM आलं, B.Ed आपण झालं, M.Ed झालं, D.Ed झालं आणि त्याबरोबरीनं अन्य असणाऱ्या सगळ्या तुमच्या जागा अधिग्रहण करण्याच्या संदर्भातली प्रक्रिया असेल. शहर आहे, शहरामध्ये पालक चोखंदळ आहे, शहरामध्ये असणारे वेगवेगळ्या परिसरातली लोक जी आहेत ती प्रगती ज्यावेळेस कुठल्याही गोष्टीची होती त्यावेळेस त्यांचे असणारे वेगवेगळे जे इंटरेस्ट असतात ते इंटरेस्ट बळावत असतात. या सगळ्या गोष्टीवरती मात करून बाबा मला कौतुक आहे की तुमचा हा जो तुम्ही नवरा बायकोनी लावलेला जो वेलू आहे तो आज गगनावर गेलेला आहे. तुम्ही मुंबईमध्ये शाळा काढताय ह्याच्यापेक्षा मला दुसरा कुठलाही आनंद नाही. म्हणजे निश्चित तुम्हाला सांगतो, मुंबईतली सुद्धा शाळा तुम्ही चांगली करणार आहे.
अगदी प्रत्येकांसमोर आज त्यांनी सत्कार स्वीकारल्यानंतर लहान मोठा न बघता एक आदरातिथ्य त्यांनी केलेला नमस्कारच सांगून जातो की त्यांच्यामध्ये असणारा हा ठाई भाव असलेला त्यांचा विनम्रपणा आणि असा मित्र मला मिळाल्यानंतर निश्चितपणानं आमच्यातले काही सारखे गुण देखील एकमेकांच्या आम्हाला जवळ आणून गेले आणि एकत्र काम करत असताना देखील आम्ही खूप एकत्र आमची चांगली मैत्री आणि आमची एकत्र असणारी मंत्री देखील अनेक वेळा जिल्ह्यामध्ये काही जणांना खपत नव्हती, खुपत पण होती, परंतु त्याचा आम्ही विचार केलेला नाही. आणि आजही ते कदाचित म्हणजे आज आमचे पक्ष वेगळे आहेत आणि पक्ष जरी वेगळे असले तरी आमचं एकमेकांच्यावरचं प्रेम कमी झालेलं नाही. आमचं भेटणं असतं, एकमेकांना सहकार्य असतं. त्यामुळे सत्यजित आज आमदार झाल्यामुळं मला जो आनंद झाला, आमच्या कुटुंबांना झाला, तो शब्दात व्यक्त करता येणार नाही. परंतु आज ते सत्ताधारी आमदार आहे आणि मी SANGLI च्या प्रश्नाबद्दल सातत्यानं गेले 10 वर्ष झगडतोय. त्यामुळे SANGLI चा विकास जो आम्हाला करायचा आहे, कारण सत्यजित यांनी शिराळा तालुक्यामध्ये चांदोली धरण आहे, नवीन तरुण मित्रांना विद्यार्थ्यांना मला सांगायला पाहिजे, चांदोली धरण आणि चांदोली अभयारण्य तुम्ही कदाचित गेला नसाल तरी आवर्जून जाऊन या. आणि सत्यजित हे तरुण असताना म्हणजे जिल्हा परिषदेला सदस्य झालेले होते, त्यावेळी त्यांनी मला बोलून दाखवलं होतं की मी भविष्यात जर कदाचित आमदार झालो नाही झालो तरी चांदोलीला मी व्याघ्र प्रकल्प उभा करणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli, Miraj.